या जाहीरनाम्यात आम्ही जे करणार तेच बोलणार आहोत आणि जे बोलणार ते नाशिककरांना करून दाखवणार आहोत. साहित्य, कला व संस्कृती मंत्रभूमी म्हणून ओळख असलेल्या आपल्या नाशिकला मोठा सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. येणाऱ्या काळात धार्मिक पर्यटनाच्या माध्यमातून नाशिकची जगभरात ओळख करण्याचा आमचा मानस आहे. त्याचबरोबर आदिवासी भागातील आदी संस्कृती जगापर्यंत पोहोचवून रोजगार निर्मिती करण्यावर आमचा भर असणार आहे. नाशिकमधील कलाकार, लेखक व प्रतिभावंतांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असणार आहोत. येणाऱ्या काळात आपल्या मतदारसंघातील इगतपुरी येथे भव्य चित्रपट नगरी उदयास आणण्यासाठी आम्ही विशेष लक्ष घालणार आहोत. चला तर मग या नव्या नाशिकच्या निर्मितीसाठी हातात हात घेऊन संकल्प करूया. येणाऱ्या काळात नाशिकच्या उज्ज्वल भविष्यासाठी बादली समोरील बटण दाबून शांतिगिरी महाराजांना विजयी करूया. नाशिकचा आवाज, शांतिगिरी महाराज.